आवरा सैनिक मध्ये भरती झालं ना तर लो लवती नाही काय केला ते बघ, फायरिंग बघ. अरे आणि आवरा देऊन झोपवशी, पैसे देऊन बोलवलं आणि का असं
धन्यवाद आल्याबद्दल.
गेल्या वर्षी आल्याबद्दल सॉरी सॉरी सॉरी. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत गावातले गणपती बघण्यासाठी आणि तुम्ही पण कंटिन्यू राहा, कारण या व्हिडिओद्वारे तुम्हाला पण गावातले सर्व गणपती बघायला भेटतील. आणि गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आपले दादा पण आलेले आहेत आणि दादा पण आलेला आहे आणि अध्यक्ष साहेब यांचं आगमन आणि सुद्धा पण आलेला आहे आणि सुप्रीत भोईर आणि निहाल भोईर. आज यावर्षी मेंबर जास्तच आहेत, गेल्या वर्षी कमी होते, यावर्षी वाढलेले आहेत. आणि सर्वही आम्ही कुर्तम आलेले आहेत यावर्षी. पायऱ्या एकविरीच्या डेंजर आहेत, सरला का डायरेक्ट खाली. पहिलाच गणपती आपण भानुदास वास्कर यांच्याकडे आलेलो आहोत बघण्यासाठी. नमस्कार. हा डेकोरेशन बघू शकता तुम्ही. सर्वांचे गणपती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो आणि डेकोरेशन पण दाखवतो. ज्याचा डेकोरेशन चांगला असेल तर कमेंटमध्ये सांगा. यो घरमालक आम्हाला बोलवला पायपराला, नका नाश्ता पाणी काहीच नाही. हा अरे काहीतरी चांगला तर मिठाई आणली. आणि आता आम्ही आलेलो आहोत बाबा दादांच्याकडे.
तुम्हाला जागा दिली आम्ही आता.
हा नमस्कार नमस्कार नमस्कार. आणि आता आम्ही आलेलो आहोत बाबा दादाच्या गणपतीचे बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी.
नाश्ता येशील तर फोटो काय.
हा नाश्ता काय आहे, नुसती ऍक्टिंग न करू. पप्पूस का पळाला? हा इकडे जुगार बसलेला आहे बघा, पहिल्याच दिवशी फुल पैसा वाटत. हा आणि आता आपण आलेलो आहोत नरेश दादाच्या घरी. गांगरे, नरेश रमेश गांगरे. आणि आता आम्ही आलेलो आहोत ऋषी वास्कर यांच्याकडे बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. नमस्कार. आणि आता आपण आलेलो आहोत सागर भोईर यांच्याकडे.
आई बी दुखतीन कती हिंडाव हा कवा हा मग अंगठी डोकं दुखता ना.
तसनं गाणी घेतलं होतं बा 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 बा. गाडी जेवतो नाचतो तू कौशिक. परत नाचाय विनोद सांगते.
आणि आता आपण आलेलो आहोत संतोष वास्कर दादाच्याकडे. खेळला हा जुगार खेळता तर वाचलाय हा. आणि आता आपण आलेलो आहोत विनोद Bhoir यांच्याकडे आणि आपले सरपंच साहेब इथे बसलेले आहेत आणि आपला दादूस.
नमस्कार नमस्कार
नमस्कार. सोय काय आहे?
नमस्कार नमस्कार.
सोय काय आहे
अरे 2 मिनिटं लेट झालो.
का?
आताच फेऱ्यांचा नाच होता.
काय घालवले
मस्त बाई माणसं नाचत त्या.
घालवली नाही त्यात काय होतं?
हो, लेडीज मस्त नाचत.
काही नाही.
नुसता बोलवला का ऐका नाही सोय?
हा, केली आहे.
हा बघू दे आज जुगार का काय पहिलेच दिवशी जुगार.
बसा बसा बसा, आपण खेळू बसा.
हा
पत्ता नाही ना तरी पत्ता घेऊन यायचा ना.
कधी आठ आठ ना कधी
येताना पत्ता घेऊन यायचा ना.
कधी कधी रुपये
पहिले तुम्ही पत्ता घेऊन यायचा ना येताना.
पत्ते गणपती तुमचे चिल्लर का लकवले हो?
आम्ही आणलंच नाही. हा?
चिल्लर लकवली का?
नाही.
हा आठ आठ नाही गेलता काय तुम्ही?
नाही. नाही, आता कशी केलं.
सकाळी
हा
गणरायाचा पूजन झाला 8:30 वाजता.
हा हा
त्याच्यानंतर 10:30ला रमेश बुवा गांगरे यांचा भजन झाला.
हा
त्याच्यानंतर दुपारी जेवणाचा प्रोग्राम झाला. त्याच्यानंतर संध्याकाळी हरिपाठ झाला आणि आता फेऱ्यांचा नाचाचं गाणी झाला.
आणि हा मग रात्री काय प्रोग्राम आहे?
तेव्हा ही भगवंताची कृपा आहे. रात्री आता डान्स होणार आहे.
हा
रात्री आता कोली डान्स हो, होणार होणार डान्स होणार.
होईल का निसतात बोलता? हा
मग आपले डीजेवर डान्स होणार.
हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आरती झाल्यानंतर परत मग जुगार.
जुगार. हा यो आठ आठ ना. हा आणि आता मित्रांनो आपण आलेलो आहे सुभाष वास्कर म्हणजे सुभाष दादाच्याकडे. आणि जाशील तिकडे आपले भाऊ भेटतात म्हात्रे, सॉरी म्हात्रे, जाशील तिथं भेटतात.
आता तुम्ही लय नाही, आता नाही भेटायचो.
काय प्लॅनिंग काय आहे? हा
आता आम्ही रिवर्स चाललो. चालू घरी, आता घरी चालू.
चला मग बाय बाय. डेकोरेशन भारी केला वा, खतरनाक. कोणी केला?
शुभ्राने सपोर्ट केला हे बाईक.
दोघे खतरनाक खतरनाक.
शुभ्रा पेंटर रायटर
मित्रांनो कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला मखर. योपूर यो या योपून होता दोघाही गेला का?
वैष्णव मग त्यांनी डोंगर बनवला.
कुणाल भोईर काय बोलता? मालक मखराचा मालक. आणि आता आपण आलेलो आहोत सुभाष पवार यांच्याकडे म्हणजे दादाशाकडे.
तर सोबत आता पहिलाच दिवस आपला गणपती बाप्पाचा.
दिवसभर तसा थोडाफार दिसला गावामध्ये, पण आता रात्र झाली ना, पण पहिल्यासारखी मजा तेवढी राहिली नाही.
हा हा
उत्साहाचा प्रभाव जो आहे, मजा आहे ती भरपूर कमी झाली.
हा हा.
ज्या टायमाला विश्वनाथ दादा हयात असतावेळी जी मजा होती आपल्या गावात, ती आजला कुठेतरी कमी झालेली दिसतंय. ही खंत कायम राहील आणि त्यांची आठवण पण राहील.
आपल्या स्वागतासाठी बसलेला आहे दादोस. हा, इकडे आपली काकी पण बसलेली आहे. काय शे आई आत पण तुका आत पण पबजी. अरे काय भाई. हा. आणि आता आपण आलेलो आहोत किसन दादाच्याकडे. तर आता ते कपडे घाला. हा? आवरा म्हणा गोप घातला मान्य तुका. हा जपते बरोबर ना? हा 50 तोला. नमस्कार. तर मित्रांनो, जास्त गणपती असल्यामुळे जास्त करायला भेटत नाही, घाई घाई करायला लागतंय. आणि ज्याचा गणपती राहिला सर तर सॉरी, ॲडजस्ट करा. गौरा दाखवता येईल तेवढा मी दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण आपल्याकडे टाईम जास्त नाही. कारण हा आमचा मामूस. नमस्कार. काय पाहिजे आपा?
गणपती बाबा बोलू नका लागतो का बस.
मावशी काय आपला कुठं आहे गणपती?
म्हणजे इकडे पाठवा हा.
आमंत्रण कुठे गेला? आमंत्रण नाही गेला? आमंत्रण गाव गेला?
म्हणजे मी ना असला बोलू.
गाव गेला? गाव गेला? गाव गेला?
ए असला इतरचा असला इतरचा गणपती बघायला ये असला मग ये चला आता नाही ते ये.
कवा नाही गेला? नाही गेला, नाही गेला. मामाच नाही गेला आम्हाला, मामाच नाही गेला, मामा नाही गेला. मामाच्या घरी जाईन मी.
हो मामा असं करत जा जा.
चल येथून.
जा सगळीकडे पाठवतो.
संता भोईर काय बोलतो?
संता पाटील भोईर नका.
संता पाटील नाव आहे सर दिला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. काय? आणि आता मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत राम भोईर आणि रतन भोईर गणपती बाप्पा. आणि शशी भोईर यांचा सुपुत्र आपला बिग फॅन आहे ह्यो. फुल करते गेलाय. कोणी बनवला? कोणी? स्वतः एकट्याने का तुझा पण आता काकी काय?
काय बाबा
हा बॅग पण येईल आता चांगला. आणि आता मित्रांनो, आपण गणेश ठाकूर यांच्याकडे आलेलो आहोत, दादोस. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत योगीदास केनी यांच्याकडे आणि आपला स्वागत करण्यासाठी दरवाजाने उभा आहे. गणपती बाप्पा. मला फुल पब्लिक आहे का? हा पैसा उसूल, पैसे देऊन बोलवलं आणि का असं? तू काय बसलाय काय? हा
बसन
त्यांना कवला पत्ता पैसे देऊन नाही बोलवलं.
नाही, सगळी
हा.
नमस्कार. काय गप गप का? हा असं आहे का? मोदक नाही आणला? आवराट करून गेला. हा असं आहे. आणि आता आपण आलेलो आहोत तुळशीराम मामांच्याकडे आणि आपल्या दरवाजातच उभा आहेत स्वागत करण्यासाठी आमचा दादूस. नमस्कार. नमस्कार मामा.
नमस्कार.
आणि इकडे सर्वजण बसलेले आहेत. गणपती बाप्पा द्या मम्मी काय हा का नको? अरे आठवण राहील बाबा. आता डोंगरताराची पालेलेली आहे. आणि मित्रांनो टाईम आमच्याकडे कमी आहे, जेवढे गणपती होईल तेवढे दाखवण्याचा आपण प्रयत्न करू. कोणाचा राहिला असेल तर सॉरी, कारण घाईघाईन राहतात. गेल्या वर्षी पण राहिले होते, तर यावर्षी राहिला तर सॉरी, राग नका म्हणू. हे आमचं मेंबर आहेत, ते घाई करतात. ते का त्यांच्या मुलं गेल्या वर्षी गणपती राहिले होते, या
त्याच्यामुळं तुझ्यामुळे उशीर झाला, त्या सांग ना, लवकर निघणार होतो आपण 7 वाजता.
दम लागला. या वर्षी पण राहतील, यांच्या मुलंच राहील. आणि आता आपण आलेलो आहोत संतोष भोईर यांच्याकडे. दादूस पाहुण्यांची सोय करण्यात मग्न आहे. हा गाव अरे आणि आवरा देऊन झोपवशील. हा आवरा नाश्ता देऊन झोपवशील. हा अरे हिने तर पिशवी आणली वाटतं. हा केलं वा. गेल्या वर्षी आम्ही लवकर आलतो, या वर्षी तुम्ही आले हो. हा आता काय आवराच आहे का अजून हाय? हा गेल्या वर्षी का नाही आयटम? गेल्या वर्षी जास्त आयटम होतं.
आयटम भरपूर आहेत, पण आयटम खावायचं काय?
आवरा देता पण झोपवशी इथं 12च्या आत.
आता त्यांचा व्यायाम होईल खाली जाताना, व्यायाम होईल.
हा
नोकरी लागेल.
नाचायचा आता काय नुसते असताव. हा
नास्ताव मी नास्ताव.
काय शेठ नुसता फोन कर.
काय शेड बोल.
हा
नको बोलतो लोक कशाला त्यांना बोलतात.
मग मग मागची बोलशी वा
नाही काकीचा वरकी घेतला नाही.
काय मग बरेच ना?
बरे हो, बरे मस्त.
हा चला. आणि आता मित्रांनो आपण आलेलो आहोत सुयोग कडू यांच्याकडे. आमंत्रण पण नाही केलास?
याला नाही मग काय याला नाही.
हा केलास का? तू काय बोलतो 8 पासून बोलतो नाचाची सुरुवात करेल. हा पहिला तुमच्या घरी आलो.
झोपली बा, झोपली.
कोण?
आवरे लवकर झोपली बघ.
आई 8लाच झोपली. हा 7 पासून बोलतो नाचाची सुरुवात करतो ना आम्ही, त्यासाठी मी लवकर आलो. सांग देव बाकी काय? हा 8लाच झोपवली तिला. नमस्कार.
हॅलो गाईस, मला का
काय सोय काय आहे?
हा थांब, 12 नंतर.
सोय काय आहे? हा 12 नंतर असं आहे.
लाईक लाईक
घराच्या बाहेर गेलो नाश्त्याला. हा? हा, काय काय काय
टोप दाखवत जा, टोप दाखवत जा बिर्याणीचा.
का नाही, कच्ची बिर्याणी आहे.
मग बिर्याणी.
आता व्हेजचं नाव घे, नुसते बिर्याणी बिर्याणी काय करता?
व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
हा, असं बोल. आणि मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत साई वास्कर यांच्याकडे. नमस्कार.
नमस्कार.
नाही झोपला. अरे काय झाला झोपला, काय झाला?
नाही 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 नाही.
हा डोलं बघ आलं. आणि मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत छगन बोरे यांच्याकडे. हा जुगार बसला वाटतं पहिलीच दिवशी. हा
सगळं किती वाजता आला मामा?
नाही का?
अरे मग 12:30 वाजला मला.
डेअरी बंद करून आला यो.
नरज वाजला असता.
हा? परी, हा परी काय काय? नमस्कार नमस्कार. काय विसरले होता?
नाही, आम्ही विसरलो.
सातपूर नाही द्यास. हा पहिले लांबशी वाटाव.
नाही नाही, तुम्हाला विसरलो तर काय? अरे बापरे, तुम्हाला कसं आम्ही विसरू?
हा. मित्रांनो, आता आपण आर आर भाऊ यांच्याकडे आलेलो आहोत, आर आर वास्कर. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत सुभाष वास्कर ते सुभाष भाऊ यांच्याकडे. गेल्या वर्षी चुकून राहिला होता आणि आलेला जुगार. हा, जुगार बसलेला आहे. गेल्या वर्षी चुकून राहिला होता अगं. नमस्कार. अरे नाचायचा आता पेला हाताने घेतलं बरं हिशाब काढून झोपशील हा. हा. नमस्कार. गेल्या वर्षी चुकून राहिला होता, सॉरी. हा, या वर्षी पहिला आलोय तुमच्याकडं. हा. मखर कोणी बनवला?
आता पोरे बनवणार मी आपला सिद्धी.
पोरे दोघे याये. कोणी मखर कोणी बनवला? कलाकार बघू शकता तुम्ही. हा, कधी कधी रुपये? दोन दोन रुपये.
आमचा गेम चालू आहे.
हा, मारामारी आहे का?
मारामारी.
पैसे कापा काय ठेवशी पैसा गावकी चालन आता.
आम्हाला अजून चेक नाही मिळालाय, कारण मिळला तर जुगारान संपल ना.
आलाय का? वटल वेटल वटल वटल
धन्यवाद आल्याबद्दल.
गेल्या वर्षी आल्याबद्दल सॉरी सॉरी सॉरी. लई भारी ए, लई भारी मग तुमच्या आहे का ना गणपती? इकडं इकडं. हा येऊच का? चला मग. आणि आता आपण आलेलो आहोत सत्यवान भोईर यांच्याकडे आणि दरवाजानुच स्वागतासाठी उभा डायरेक्ट प्रसाद घेऊन. हा शेठ काय खुश झालाय तो?
स्वागत आहे तुमचं.
हा बोल, स्वागत आहे बोल. हा नमस्कार.
बोल.
नमस्कार.
आणि संता भोईर आपल्या या वर्षी आमच्यात सामील झालेला आहे, तर तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतोय.
हा,
असं वाटतं का दरवर्षी तुमच्याच बरोबर आहे. सर्व गणपती करायला भेटतंय.
हा फुल येते ना मजा, पण धांदरव धांदरव ना व्हिडिओ पण नाही करून देत.
मतलब आता आता आहे तावडं
हा, हे असं धांदरवता आणि त्या घाईन घाईन माझे काय गणपती, हा हे घाईन घाईन माझे गणपती राहतात ना मग.
नशीब तालुक्याला नाही पाया पडायला जायचा. सकाळी 5ला उठायला लागेल.
हा, आणि आता मित्रांनो आता आपण आलेला आहात प्रसाद भोईर यांच्याकडे आणि आपल्या स्वागतासाठी बघला सगळ्या बसलेल्या आहेत. नमस्कार नमस्कार. आणि काय बोलता बोला,
नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.
काय आहे तिथं राहायला पाहिजे दरवाजाशी, सगळी दरवाजाशी उभी राहा ना तू इथं किचन मध्ये.
हो मग मग किचन मध्ये नको राहू, मग कुठं राहू?
हा, स्वागतासाठी इथं दरवाजाशी राहू जा.
मग बाहेर आता मला काय माहिती तुम्ही आले होते शेट ते पण शेट आला.
आपल्या शेट कुठे आहेत? हा नमस्कार गणपती बाप्पा.
नमस्कार नमस्कार मोरया मंगलमूर्ती.
झोपायला गेलतास का काय?
ए बाबा आहे ना बरं, चालू आहे ना तुम्हाला चालू आहे ना.
फाडा फाडा झोपायला गेलतास ना?
चला
झोपायला गेलतास ना?
काय नाही जरांगेचा भाषण ऐकत होतो मग मनोज जरांगे मुंबईला येते ना, मग
मग काय असं आहे का? नक्की ना, नक्की ना? सोय काय आहे?
असंच येत जाऊ दरवर्षी.
हात नको रो, सोय काय आहे?
काय सोय पाहिजे बोल, काय पाहिजे बोल.
हा आईस्क्रीम थंडा काय आहे का नाही?
थंडा दे, थंडा मागवा.
<laughs> आता काय आता जावाची टायमिंग लागते.
रोहित.
वर्षी जुगार नाही बसला
या वर्षी जुगाने बा आमच्या गणपतीची जुगानाचं हरिपाठ असतं.
असं आहे का?
हा
हा हा डान्स विन्स नाही, भजन भजन कीर्तन हरिपाठ आहे.
डान्स बिन आहे का नाही? डान्स का? हा नमस्कार.
नमस्कार.
वालाक लोक नाही, वालाक लोक नाही आहे ना बोला.
वराडे मग आई चांगलं वेशू नाही मग
चल चल चला चला, बाय बाय.
भाऊ गेलं.
आपला केक स्टुडिओचा मालक आलेला आहे सचिन भोईर.
धन्यवाद.
काय मग आज ऑफर आहे का नाही गणपतीची काय?
नाही नाही, काय नाही. गणपतीचे मोदक घ्यायला जावा की नक्कीच दुकानात.
हा आपले व्हिडिओ बघले का? आपला टाकलाय तुला? हा टाकली बाई बर्थडे.
नक्की नक्की. धन्यवाद, तुमच्या आभारी.
हा असाच पुरं जा आणि असा अजून पुरं जा.
धन्यवाद.
चल Bye bye.
<laughs> Bye bye.
नमस्कार. जाशील ताई, जाशील ताई, का उभं येऊन तू गारवा 2-2 रुपये. हा तिला बाबा बा चिल्लर लखवली बा, चिल्लर लखवली. हा चिल्लर लखवली. ए रामकृष्ण रे. हा चिल्लर लखवली रे, चिल्लर लखवली. जा आता किशनची काढले. चला चला. हा, जो जुगार बा. नमस्कार गणपती बाप्पा. बाला बाला गेलता. हा मोरया. चला रामकृष्ण रे.
नमस्कार काका.
हा, नमस्कार नमस्कार.
काय आपल्या जुने गणपती आणि आता गणपती यात फरक काय झालाय?
फरक एकच आहे का पहिला लोक भरपूर नाचा विचायचं, मजा करायची.
हा
आता ती राहिली नाही, फक्त जुगार खेळतात एवढंच.
हा आवरा या असं यांच्यावर का आपली संस्कृती कमी होत चालली असं नाही वाटत तुला?
हो, संस्कृती कमी कमी होत.
हा वा, आपला वाटत पण नाही गणपती आहेत मग.
हो. नाही नाही.
आता थोडा मला आता गाण्याचा आवाज येतोय ना, अख्खा गाव हिंडलो, अर्धा गाव हिंडलो तर गाण्याचा आवाज नाही आला.
हा. हा, मग इथं बरं आहे, ते माने तिथं चांगलं आहे.
हा मग डान्स बी होईल का नाही आज?
एक बघायला गेलं तर आता भोईरच्या का समजा गाणी मिनी लावतात.
डान्स होईल का नाही?
हा.
डान्स होईल का नाही आज?
होय होय.
हा चल मग गणपती बाप्पा.
होय. मोरया.
कोण फक्त राहिली तुला पण घेतली. चल, आपल्याला आपला फॅन भेटलेला आहे. काय नाव काय तुझा?
थांब पण इथं ये, इथं ये.
नाव काय? नाव काय? दक्ष. धन्यवाद. चल चला, गाई आहे रे जास्त. आणि आता आपण आलेला आहोत रोहित वास्कर यांच्याकडे. आणि आता इकडं काकी उद्याची सोय करीत लावलेली आहे भाजी, ऋषीपंचमी का काय. नमस्कार. आणि आपला डेकोरेशन बघू शकता. काय बोलायचं आहे तुला? काय बोलतोय? काय बोलायचं आहे?
बाबा ऐका ऐका.
हा हा यो बघ, अट्टल जुगारे वाटतंय, पबजी वाला आहे. हा नमस्कार. काय लागत? आणि आता मित्रांनो आपण मयूर वास्कर यांच्याकडे आलेलो आहे. घाई जास्त होत आहे, हे धांदरवतान तर फास्ट व्हिडिओ करायला लागतंय. नमस्कार नमस्कार. इकडे काय आहे? इकडे वाटतं या ऋषा वाटतं हा भाजी का काय उद्याची सोय. हा मयूर वास्कर यांचा डेकोरेशन बघू शकता तुम्ही. आणि आता आपण आलेलो आहोत चेतन वास्कर यांच्याकडे, आमचे भाऊ. गणपती बाप्पा लगेच आहे मोरया. आपले भाऊ कुठे आहेत? असं आहे का? मानावं तर पाया पडायला ना कामाला गेलं का? गौरी काय डोकं का झोपतंय? हा अरे काय पहिलीच दिवशी झोपले. हा चल बाय बाय. आणि आता मित्रांनो आता आपण आलेलो आहोत वैभव भुरी यांच्याकडे. काकी कुठं? काका काका काय आहे? संपलाय का? चल मग. वैभव भुईर आता आलेला आहे, आम्हाला बोलवलं पाया पडायला ना आता वहिनी आल्या. हा नाश्ता द्यावा लागेल तर. हा आता नको, आता आम्ही चाललो. काय पाया पडायला आम्ही तुमच्याकडे आहे, पळाला पळाला. आणि आता मित्रांनो आम्ही सनी भाऊ यांच्याकडे आलेलो आहोत आणि पायरीशीच आलं स्वागत करण्यासाठी. धन्यवाद. चिल्लर लकवली. अरे काय 10-10 रुपये खाला तर 2-2 रुपये घालता.
2 रुपये, 5 रुपये, 5 रुपये.
हा 5 रुपये ते डबीन तरी आहे. हा दाखव.
आता 10-10 रुपये घ्यायला, 2-2 रुपये काय माझी इज्जत घ्यायला विषय. हा असं आहे का? आणि ते भाऊंचा डेकोरेशन बघू शकता तुम्ही.
यंदा आमचा 10 दिवस आहे, 10 दिवस आहे.
हा या वर्षी प्रशांत वास्कर आपला डेली व्हिडिओ बघतात, धन्यवाद. हा आणि मित्रांनो आता आपण आलेलो आहोत केतन भोईर यांच्याकडे आणि आपला काका आपल्या पायरीशीच उभा राहिलेला आपलं स्वागत करण्यासाठी, धन्यवाद. आणि इकडं जुगार बसलेला आहे, 2-2 रुपये. हा 5-5 रुपये तरी गेला होता ना. हा अरे केतन दे तवर कमवतस, केला दे पैसे. हा 2-2 रुपये घेता मग काय या लगतील नाही 2-2 रुपये गेल्यावर. हा आपला दिलकुश भोईर आणि आपला दिलकुश भोईरचा सुपुत्र आपला डेली व्हिडिओ बघतोय, धन्यवाद. लगतय नंतर कॅमेरा मारला नाही का साईडला जाऊन वाईट जपत, बरोबर आहे का खोटा आहे? हा <laughs> का सुनस कुठं आहे? असं आहे का? आणली नाही सोयबी आहे का नाही? हा अरे थंडा आईस्क्रीम आण, पार्टी तर नाही दिलीस. बरं तुमच्या पाया पडायला गेलो ना, पळालीस का इकडं? नाश्ता द्यावा लागेल तर.
गणपतीला पाया पडलेला सहकुटुंब सहपरिवार.
आता आता मंत्रण, आता मंत्रण असं आहे का?
हा, आता भेटलाच म्हणून आमंत्रण रे, आता दिसला म्हणून.
मग भेटलो नसतं मग असं.
हा, मग घरी आलो असतो आमंत्रण द्यायला.
येऊ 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 येऊ, चला.
<laughs> चल चला.
आणि मित्रांनो आता मी आलेलो आहे यशवंत पाटील यांच्याकडे. नमस्कार. हा हे आपले गणपती बाप्पाचे मालक तुम्हीच ना? काय मग सोयबी काय आहे का नाही?
बसा ना सोय, आईस्क्रीम सर्व भेटत.
आईस्क्रीम गेल्यावर का आल्यावर?
आता लगेच बसा तुम्ही.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. चला तर मित्रांनो आता आपण दीपक पाटील यांच्याकडे आलेलो आहोत. हे आपले गणपतीचे मालक.
नमस्कार.
आणि इकडे पण बसलेले आहेत मालकच. अयो काय बरेच ना? हा पालखीन टाकले तुला व्हिडिओ हा नाश्ताने. आणि मित्रांनो आता आम्ही आलो आहोत आजी वास्कर आमचे भाऊ आणि आमच्या मामे पायरीशीच उभे आहेत स्वागत करण्यासाठी, धन्यवाद. काय नाही आता काय करता बोला काहीतरी. तुमचा कुत्रा काय आहे?
आहे वरती.
हा आला पहिल्याच दिवशी फुलगर्दी आहे, फुलगर्दी आहे, पण जुगार गेला टी नाही, पबजी गेला टी. इकडे बघा आवरा सैनिक मध्ये भरती झालं ना तर लो लवती नाही काय गेला तो बघ फायरिंग बघ गाव आवरा ना नेलं ना बॉर्डरवर मारतीन अर्ध्या तासाने सगळ्यांना मारतीन.
चला आणि मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत बलिराम पाटील आणि आमचे दादूस दरवाजानंच उभा आहेत स्वागत करण्यासाठी.
तुझं सगळं पॅन आहे तिथे.
आहे आमच्या आत्या पण आलेले आहे. काय नाश्ता का नाही आहे का नाही?
नाश्ता बिष्टा आहे.
हा
बस बस जेवण बस आता.
आत्या
आम्ही बघतो ना तुझ्या व्हिडिओ.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
सगळी बघतात. नेहमी बघतो त्याला लागणार.
तुम्ही बघता का नाही?
प्रफुलच्या पण आई गेलता ना तो सुडीवाला.
हा नमस्कार.
आमच्या महिमा बघते.
हा डेकोरेशन बघू शकता भाऊंचा.
मस्त काढते व्हिडिओ सगळे. आम्ही बघतो नाही.
हा गणपती बाप्पा. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे प्रभाकर गायकवाड, आमचा दादूस. नाव सांगायला लागतोय मगून नाव घेतोय. नमस्कार, धन्यवाद धन्यवाद.
नको मोदी आता 4-5 करा.
भाषा नाही, थंडा घ्या बोला.
हा? थंडा बिंडा घ्या, काय घ्यायचं ते घ्या.
हा हा
थंडा काय बसल्याशिवाय दे का मग?
बरं. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत संदीप भोईर यांच्याकडे, म्हणजे आमचा दादूस, आणि आपल्याला जतीन भोईर पण भेटलेला आहे. नमस्कार.